नमस्कार. आजच्या विश्लेषणात आपण बिटकॉइनमधलं एक मोठं कोडं सोडवणार आहोत, विशेषतः सतरा ऑक्टोबरच्या एक्सपायरीसाठी. चित्र असं आहे की एका बाजूला जबरदस्त तेजीचं ट्रेंड दिसतोय, पण त्याच वेळी बाजार आता खूप जास्त वाढल्याचे म्हणजे थकल्याचे संकेतही देत आहे. तर खरा खेळ इथे आहे. एका बाजूला आहे बाजाराची प्रचंड ताकद आणि दुसऱ्या बाजूला आहे एक न हलणारी भिंत. या दोन शक्ती जेव्हा एकमेकांना भिडतात तेव्हा काय होतं, हेच आपल्याला आज तपासायचं आहे. मग सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की इथून किंमत वरतीच जात राहणार म्हणजे ब्रेकआउट होणार, की खाली येणार म्हणजे पुलबॅक? चला तर मग एकत्र मिळून हे कोडं सोडूया. चला, आपल्या तपासाला सुरुवात करूया ऑप्शन मार्केटच्या डेटापासून. हे आहेत आपले पहिले आणि महत्त्वाचे पुरावे. आता पुढे जाण्याआधी दोन शब्द पटकन समजून घेऊया. रेझिस्टन्स म्हणजे समजा एक छप्पर, जे किमतीला वर जाण्यापासून अडवतं, आणि सपोर्ट म्हणजे खालची जमीन, जी किमतीला खाली पडण्यापासून वाचवते. अगदी सोपं आहे. आता या आकड्यांमध्ये काय दडलं ते बघा. सध्याची किंमत आहे एक लाख चोवीस हजार आठशे पंधरा. पी सी आर म्हणजे पुट कॉल रेशो आहे झिरो पॉईंट सदुसष्ट. याचा अर्थ असा की बाजारात कॉल रायटर्स जास्त आहेत, ज्यांना वाटते की किंमत याच्या पुढे नाही जाणार. पण खरी लढाई आहे एक लाख पंचवीस हजारच्या रेझिस्टन्स आणि एक लाख चोवीस हजारच्या सपोर्टमध्ये. इथेच खरेदीदार आणि विक्रेते यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. आता बघा, एक लाख पंचवीस हजार डॉलर्स हा फक्त एक आकडा नाहीये, ही एक प्रचंड भिंत आहे, तब्बल अठरा हजार सहाशे ओपन इंटरेस्टची. म्हणजे एवढे सौदे या एका लेव्हलवर अडकले आहेत. त्यामुळे ही भिंत तोडून वर जाणं खूप खूप कठीण असणार आहे. ओके, तर ऑप्शन मार्केट झालं. आता वळूया टेक्निकल चार्ट्सकडे आणि इथे गोष्ट जरा रंजक होते, कारण चार्ट्स आपल्याला काहीतरी वेगळंच सांगतायत. हे जे चार्ट्स आहेत ना, ते आपल्याला एकाच वेळी दोन वेगवेगळ्या कथा सांगत आहेत आणि त्यामुळेच तर सगळा गोंधळ आहे. हे बघा, एका बाजूला चार्ट ओरडून सांगतोय की ट्रेंड एकदम स्ट्रॉंग आहे, सगळं काही तेजीच्या बाजूने आहे. पण त्याच वेळी तोच चार्ट एक धोक्याची घंटा पण वाजवतोय. तो म्हणतोय की किंमत खूप जास्त वाढली आहे आणि आता थकली आहे. आणि हा बघा, हा तर सगळ्यात मोठा रेड फ्लॅग आहे. स्टोक आर एस I हा इंडिकेटर शंभरवर आहे, शंभर. याचा सरळ सरळ अर्थ आहे की बाजार अक्षरशः थकून गेला आहे. यापेक्षा जास्त ओव्हरबॉट स्थिती असूच शकत नाही. बरं, मग आता करायचं काय? एका बाजूला तेजी, दुसऱ्या बाजूला थकवा. या सगळ्या गोंधळातून एक स्पष्ट स्ट्रॅटेजी कशी बनवायची? चला, हे सगळे तुकडे एकत्र जोडून एक प्लॅन बनवूया. आणि इथे एक गंमत आहे. आपली स्ट्रॅटेजी एकतर हे किंवा ते अशी नाहीये, तर या दोन्ही बाजूंमधल्या तणावाचा फायदा कसा घ्यायचा हे आपण बघणार आहोत.
तर प्लॅनचा पहिला भाग आहे धोक्यापासून बचाव. जेव्हा किंमत एक लाख पंचवीस हजार पाचशे ते एक लाख पंचवीस हजार आठशेच्या आसपास जाईल, तेव्हा एक शॉर्ट पोझिशन घ्यायची. कारण काय? कारण आपल्याला माहीत आहे की तिथे एक मोठी भिंत आहे आणि तिथून किंमत खाली येण्याची शक्यता जास्त आहे. आपलं पहिलं टार्गेट असेल एक लाख तेवीस हजार डॉलर. आणि मग येतो प्लॅनचा दुसरा तितकाच महत्त्वाचा भाग. एकदा का किंमत खाली येऊन एक लाख बावीस हजार ते एक लाख तेवीस हजार डॉलरच्या सपोर्ट झोनमध्ये आली की आपण खरेदी करणार, म्हणजे बाय the dip, कारण मूळ ट्रेंड तर तेजीचाच आहे. आणि मग आपलं टार्गेट असेल एक लाख पंचवीस हजार डॉलरच्या वर. तर मग या सगळ्या विश्लेषणातून आपण काय शिकलो? अंतिम निकाल काय आहे? सगळ्यात पहिलं, बाजार सध्या प्रचंड तणावात आहे. दुसरं म्हणजे ऑप्शन डेटा आणि टेक्निकल चार्ट्स दोन्ही एकाच गोष्टीकडे बोट दाखवत आहेत, एक लाख पंचवीस हजार रुपयाची लेवल. म्हणून सध्याची सर्वात हुशारीची चाल म्हणजे आधी एका छोट्या पुलबॅकचा फायदा घ्यायचा आणि मग मोठ्या रॅलीसाठी योग्य ठिकाणी एंट्री घ्यायची. ह्या सगळ्याचं सार एका वाक्यात सांगायचं तर, लाँग टर्मसाठी ट्रेंड खूपच बुलिश आहे, पण शॉर्ट टर्ममध्ये एक करेक्शन गरजेचं आहे. तर मग प्रश्न तोच उरतो, डेटाच्या या लढाईत बुल्स हे एकशे पंचवीस हजार डॉलरची भिंत तोडणार की अखेर बाजाराला खाली यावंच लागणार?